मैत्री कट्टा ग्रुपतर्फे सपना राठोड राजगुरुनगर यांनी दरवर्षीप्रमाणे सलग तिसऱ्या वर्षी निसर्गप्रेमाच्या आवडीमुळे मोठ्या प्रमाणात वृक्षारोपणाचा कार्यक्रम दिनांक तीस जून दोन हजार चोवीस रोजी गोरेगाव तालुका खेड येथील आदिवासी वस्ती या ठिकाणी एकाहत्तर फळझाडे आणि फुलझाडे लावण्याचा उपक्रम पार पडला. गोरेगाव येथील वृक्षारोपणाच्या कार्यक्रमासाठी ॲडव्होकेट आनंद धनजी ठक्कर यांनी जागा उपलब्ध करून दिली. तसेच या कार्यक्रमासाठी सपना राठोड यांना हेमा देवकर व हितेश कांकरिया यांनी खूप मोलाचे सहकार्य केले. याचप्रमाणे वाढदिवसानिमित्त वैभव घुमटकर यांनी जेवणाची मेजवानी दिली. तसेच निलिमा ढमाले व यतीन भंडारी यांनी चहा नाश्त्याची व्यवस्था केली. या वृक्षारोपणाच्या कार्यक्रमासाठी पुढील सर्व निसर्गप्रेमींनी स्वखर्चाने फळझाडे आणि फुलझाडांची रोपे उपलब्ध करून दिली आणि स्वतः परिश्रम घेऊन सर्व झाडांचे वृक्षारोपण केले. रोपे देणारे सपना राठोड, वीणा कुटे, ज्योती पटवर्धन, गणेश बगाडे, हितेश कांकरिया, हेमा देवकर, अमर गावडे, निलिमा ढमाले, यतीन भंडारी, योगेश टाकळकर, संतोष माळी, सुहास कुलकर्णी, किरण देशमुख, स्वप्ना कुलकर्णी, भगवत लोहार, स्मिता घोलप, संजीव कळमकर, प्रवीण गोरडे, हितेश गव्हाणे, संतोष पाचरणे, अलमास मनियार, प्रज्ञा कोरे, प्रमोद घुमटकर, संध्या संती, रुपाली खेडकर, डॉक्टर पराग चव्हाण, वनिता भोगसे आणि राखी दुगड यांनी विविध रोपे उपलब्ध करून वृक्षारोपण केले. बातमी संकलन नितिन कांबळे, मुख्य संपादक आज चोवीस तास, राजगुरुनगर.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.